ऋणानुबंध मायेचं घर सातव्यातील सातवं घर या भावनिक उपक्रमाअंतर्गत किरणदादा व स्नेहल दिदी यांच्या घराला श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे यांच्या वतीने कैलासवासी कुसुमताई जाधव काकी महिला प्रतिष्ठान सातवे येथील महिलांनी खारीचा वाटा उचलत मायेचा गारवा आणला. या उपक्रमात घराच्या चौकट पूजनासह हळदीकुंकू कार्यक्रम भक्तिभावात संपन्न झाला. महिलांनी स्वतः पुढाकार घेत पुरणपोळ्या, भाकरी, वड्या, आंबील, घुगऱ्या, केळी आदी पदार्थ तयार करून प्रेमाने अर्पण केले. तसेच किरणदादा व स्नेहल दिदी यांच्यासाठी पेहराव व आवश्यक साहित्य देऊन सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घालून दिले. या उपक्रमामुळे घरात आनंदाचे, जिव्हाळ्याचे वातावरण निर्माण झाले. उपस्थित महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू देत स्त्री सन्मान आणि सामाजिक एकोप्याचा संदेश दिला. या उपक्रमासाठी पुढाकार घेतलेल्या कैलासवासी कुसुमताई जाधव काकी महिला प्रतिष्ठानमधील सर्व महिलांचे श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे आणि ग्रामस्थांच्या वतीने कौतुक व अभिनंदन व्यक्त करण्यात आले.